तर नुकतीच महानगरपालिकेची जी इलेक्शन होणार आहे ती बहुसदस्यीय प्रभाग रचनेद्वारे होणार आहे, तर याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
त्या बहुसदस्याचं अजून काय आम्हाला म्हणजे ते काय डोक्यात आलेलं नाही. कसं चार आहेत किंवा बहुसदस्य कसं आहेत ते आम्हाला काय एवढं लक्षात अजून तर आलेलं नाही. बघूया आता पुढं काय जसं समजेल तसं लक्षात येतं काय बघूया. आता तर सध्या तर आम्हाला काय माहीत नाही आणि ती काय जास्त आम्हाला माहीत घ्यायची गरज नाही.
तुम्ही voting करता?
100%.
किती आत्तापर्यंत किती वेळा तरी vote केला असेल तुम्ही? किती वर्ष kolhapur आत आहे?
गेली आता 18 वर्ष पूर्ण झाल्यापासून आता 60 वर्ष आहे, त्या एकही एकदाही चुकलेलं नाही मतदान. आणि मतदान एक केलंच पाहिजे प्रत्येकानं.
आणि तेव्हा असं नव्हतं की एका प्रभागात, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की एका प्रभागात आधी एकच नगरसेवक होता. आता प्रभाग एक्सटेंड केलेला आहे, वाढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 4 नगरसेवक तुम्हाला निवडून द्यायचे आहेत. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटते? चांगली आहे, वाईट होणार आहे की अजून काय, की प्रभागाचा विकास कशा पद्धतीने होणार आहे, काय सांगाल?
आता काय तसं काय आता सांगता येणार नाही, कारण काय माहिती चार आता हे नवीनच आहे आपल्याला. आत्तापर्यंत कोणतरी एक नगरसेवक होता आपल्या म्हणजे प्रभागातला, त्याला एकाला आपण कॉन्टॅक्ट करू शकतो किंवा काय काम असलं तर त्याला सांगू शकत होतो. आता हे चार कसेही कॉन्टॅक्ट करायचं किंवा काय करायचं ते आत्ता तरी काय म्हणजे लक्षात येणार नाही आमच्या. काय करायचं ज्यावेळी आता होईल त्यावेळी बघता येईल. मग पुढची इलेक्शन तशी झाले तर मग काय तर आपल्याला समजेल थोडंफार.
नक्कीच. म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं की 4 नगरसेवक आले की फारसा विकास होणार नाही, तर काय तुम्हाला पर्सेंट काय वाटतात? <laughs>
विकासाचा तर विषयच नाही. आपलं kolhapur आता आम्ही आहे बरेच वर्ष इथं, अजून तर काय म्हणजे असं कुठला प्रोजेक्ट असा काय झालेला नाही. आणि आता जर आता सध्या परिस्थिती असं होईल का नाही शंका नाही. आता नवीन सरकार आले, अपेक्षा होत्या, आता त्यांनी करायला पाहिजे होतं किंवा केलं पाहिजे. काय अवघड नाही असं मला वाटतं, कारण आम्ही पुन्हा मुंबई नागपूर बघितलं, त्यात म्हणजे अतिशय सुधारणा झालेल्या आहे. आपल्या इथं काय होत नाही आणि काय नाही ते प्रत्येकानं त्याचा अभ्यास करावा. का होत नाही म्हणजे खासदारापासून ते खाली पब्लिकपर्यंत त्यांनी प्रत्येकानं विचार करावा का आपलं kolhapur सुधारत नाही. कारण kolhapur ला एवढा वाव आहे, इथं माणसांना <clears throat> रोजगार मिळणे किंवा इतर पैसे बिसे मिळणे त्याबाबत आहे. पण आता kolhapur होत नाही. बरेच लोक आता बाहेरचे येतात, काय तुमच्या kolhapur एकदम ग्रामीण, कधी सुधारलेलं नाही. आज आहेत ज्यावेळी होतं तसंच आज आहे. एखादा कोण इथं काय म्हणजे होऊन देत नाही लोक, असं लोक म्हणतात आणि ते बऱ्यापैकी खरं असं मला वाटतंय.
अगोदर एकच नगरसेवक निवडून देत होता तुम्ही, आता माहिती आहे तुम्हाला?
आता चार आहेत, चार आहेत, चार आहेत.
मग त्याचा काय फायदा वाटतोय, तोटा होतोय, भागाचा विकास होणार का
फायदा होणार आणि भागा विकास बी होणार.
या 4 वाटतोय तुम्हाला?
आणि
कसं काय सांगू शकाल मला?
म्हणजे एखादा उमेदवार उभारला चारपैकी चार, ते बी आपली माणसं असणार. आणि भागात एवढंच गटार म्हणा, स्वच्छता मोहीम हे काय अजून चाललेलं नाही त्यांचं. म्हणजे भागात विकास अजून केलेलं नाही. हे इथनं पुढं होईल म्हणतात, आश्वासन देतात ती, बाकी काय नाही.
नाही, पण आता 4 नगरसेवक एका प्रभागातून होणार आहेत, त्यामुळे विकास होणार का ते?
होणार, होणार, 100% होणार, विकास होणार, होणार, होणार.
म्हणजे ही फायदेशीर आहे 4.
फायदेशीर आहे, फायदेशीर आहे. हां.
हो, माहिती आहे ना, त्याला चार प्रभाग झालेले आहेत, चार प्रभाग एकत्र झालेले आहेत. तर बऱ्यापैकी त्या चार प्रभाग जे झाले आहेत त्या पद्धतीनं आता उमेदवार पण बऱ्यापैकी दिवाळीच्या ह्याच्यावर त्यांचं बऱ्यापैकी सगळं प्रचार, बऱ्यापैकी हँडबिल बिनबिल वाटणं हे सगळं चालू आहे. म्हणजे प्रभाग जी चार पहिला एकची होती, ती आता चारची झालेली आहे. त्या पद्धतीनं आता बऱ्यापैकी
पण मला सांगा, फायदा होणार आहे का 4 नगरसेवक? कारण अगोदर एकच नगरसेवक आपण निवडून देत होतो, आता 4 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, तर या बहुसदस्यीय प्रभाग रचनेचा फायदा होईल की तोटा, काय वाटतं तुम्हाला?
फायदा 100% होईल. कारण का ह्याच्या आधी एक नगरसेवक बऱ्यापैकी प्रभागाला पुरत नव्हता. आता बऱ्यापैकी चार, एक प्रभाग चारचा झाला, त्यामुळे चार नगरसेवक होतील. चार नगर प्रभागाचा विकास वाढेल. त्या पद्धतीनं आपण नागरिकांना एक म्हणजे आपण एक विनंती करू की त्या चार प्रभागांपैकी कोणही चार निवडून देण्यापैकी त्यांना ती विकास कामं करणारे निवडून द्यायला पाहिजेत. ते भविष्यात कसं आहे की ती कोणतर आपण चार निवडून दिली आणि नंतर ह्या चार प्रभागाची परत वाट लागली. रस्ते आता kolhapur जिल्ह्यात रस्ते ते बऱ्यापैकी म्हणा गटरी, आता बऱ्यापैकी मंगळवारपेठात आमच्या एरियात कचऱ्याचा पण प्रॉब्लेम आहे, ते ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, ते बऱ्यापैकी सगळं आहे. म्हणजे कचरा असं म्हणजे सांगण्यापलीकडे एवढे सगळे प्रॉब्लेम आहेत. ते जरा नगरसेवक आता ह्या वर्षी आम्ही निवडून दिला तर त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. हे प्रभागच नाही चार झाले अत्युत्तम झाल्या. पहिला कसं होत होतं, एक नगरसेवक ह्यो एका भागापुरता मर्यादित होता. आता या एका चार प्रभागात चार नगरसेवक होणार, म्हणजे प्रत्येक नगरसेवकाला त्याला प्रत्येक ह्याला नगरसेवकाला मग काम करायला हे जास्त हे मिळणार. त्यापेक्षा जरा काम देणं बऱ्यापैकी चार नगरसेवकांनी काम जर ताकदीने केलं तर ही प्रभाग रचना भारीच आहे, असं आम्ही त्याबद्दल काही दुमत नाही.
नक्कीच, आणि बातचीत केल्याबद्दल मनापूर्वक धन्यवाद. Thank you.